नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची पूर्ण परतफेड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये बरेच शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, सविस्तर माहिती काय आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत शासनाकडून अल्पमुदत पीक कर्जाची पूर्ण परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयेपर्यंत प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो, बऱ्याच काही अटी शर्तींच्या काही तांत्रिक चुकांमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या लाभापासून वंचित राहावे लागले होते. मित्रांनो, आता अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदानाचा लाभ देण्याबाबत शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, सन दोन हजार सतरा ते अठरा या वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज एक जून दोन हजार अठरा पर्यंत परतफेड केलेले असल्यास, तसेच दोन हजार अठरा ते एकोणावीस या वर्षातील कर्ज तीन जून दोन हजार एकोणावीस व दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार वीस या वर्षातील पीक कर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत पूर्ण परतफेड, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी व्याज आणि मुद्दल ह्या दोन्ही परतफेड केलेली आहे अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंत प्रोत्साहन अनुदान ही रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, काही बँकांच्या तांत्रिक चुकांमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या लाभापासून वंचित राहावे लागले होते. मित्रांनो, वस्त्र उद्योग विभागाने तांत्रिक चुकांमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना लाभ देण्यात यावा याबाबत दिनांक पाच मार्च दोन हजार एकोणावीस रोजी सहकार विभागाकडून जी आर सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतात, तसेच या योजनेच्या निकषाप्रमाणे त्यांनी कर्जाची परतफेड सुद्धा केलेली होती. परंतु मित्रांनो, त्यांना सुद्धा या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागलेले आहे. मित्रांनो, आता मात्र शासनाकडून अशा शेतकऱ्यांना सुद्धा पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.